नमस्कार, मी दीपाली आणि आपण पाहत आहात 7 Star News. लेखकाला उत्तेजन महत्त्वाचे असते, ते काम ग्रामीण संमेलन करीत असतात. साहित्यिक हा बौद्धिक अथलेट असतो. चालताना मेंदू स्वच्छ होतो आणि स्वच्छ मेंदूतून चांगले विचार जन्माला येतात. साहित्यिकाला पडणारे प्रश्न हे सर्वसामान्यांचेच असतात, म्हणून साहित्य ग्रामीण किंवा नागरी नसते. लेखकाच्या नंतर त्याचं साहित्य त्याच्या रूपाने जिवंत राहते. पंत साहित्य हे श्रेष्ठ साहित्य अशी समाजाची धारणा होते, पण परकीय सत्तेने जेव्हा आपल्या साहित्याचा अभ्यास केला तेव्हा त्यांना तुकोबांचे अभंग श्रेष्ठ वाटले व त्यांनी आपल्या भाषेत अनुवादन केले. वाचक हा अतिशय महत्त्वाचा आहे. अनेक प्रकारचे ज्ञान साहित्य आहे. संकोच वाङ्मय, विज्ञान प्रयोग हे साहित्य आहे. साहित्य म्हणजे भावनिक ज्ञान, भावनिक ज्ञानाचा संस्कार म्हणजे साहित्य. साहित्यिक ग्रामीण भागातील उत्कृष्ट साहित्य निर्मिती लागली आहे. ग्रामीण महाराष्ट्र साहित्याचे उगमस्थान अनेक ठिकाणी होत आहे. साहित्य संमेलनाची लाट ग्रामीण भागात आहे. शब्दसृष्टीचे वैभव वाढवण्यासाठी ग्रंथालय महत्त्वाची भूमिका वटवतील असे प्रतिपादन संमेलन अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पठारे यांनी केले.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
प्राध्यापक रंगनाथ पठारे म्हणाले, सांस्कृतिक प्रतीक म्हणजे संमेलन. पु ल देशपांडे हे समाजाला पुलकित करणारे महाराष्ट्राचे वैभव होते. साहित्यिक हस्तिदंतीय महालात राहणारे हत्ती असतात. फक्त साहित्य नव्हे तर सुजन तत्वाचा खरा मानकरी शेतकरी असतो. स्वागत अध्यक्ष डॉक्टर विठ्ठल शिवणकर म्हणाले की, विट्याला राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक वारसा आहे. साहित्याने समाज परिवर्तन होते, एक तपश्चर्या आहे आणि याची सुरुवात कर्मवीरांनी विट्यातूनच केली आहे, हे भाग्यच आहे. डॉक्टर मुरहरी के म्हणाले की, ग्रामीण साहित्य विविध विषयाला स्पर्श करून जाते. धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे साहित्याने परिपूर्ण होतात. साहित्याला कोणती जात नसते. विटा परिसरातील साहित्य क्षेत्रात मेटकरी यांचे काम अतुलनीय आहे. या ठिकाणी येऊन गेलेले संमेलनाध्यक्ष हे महाराष्ट्रातील दर्जेदार आणि साहित्यातील मांदियाळी होती.
आठवणींना समाजाच्या माध्यमातून उजाळा मिळतो. भारताचा नागरिक म्हणजे विटा परिसरातील सुवर्णकार असणारे भूमिपुत्र आहेत. स्वागत माननीय डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी केले. प्रास्ताविक डॉक्टर ऋषिकेश मेटकरी यांनी केले. पाहुण्यांची ओळख वैशाली कोळेकर, सूत्रसंचालन डॉक्टर जोशना मेटकरी आणि रुपाली निरगुडे यांनी केले, तर आभार अभिजित निरगुडे यांनी मानले. यावेळी योगेश्वरी मेटकरी, हर्षवर्धन मेटकरी, राजू गारोळे, तात्यासो शेंडे, राहुल बल्लाळ, पांडुरंग होनवार, संदीप पाटोळे, अमोल वाघमारे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. रमेश जाधव, 7 Star News, Vita.